मग पूर्वपरीक्षेला गेलो, एक सत्कार वगैरे थोडं स्वीकारला आणि परत पूर्वपरीक्षा दिली.
हं. हां, हां.
पूर्वपरीक्षेचा निकाल लागला. मग ऑगस्ट आता 22, 23, 24 आणि 30, 31ला मेन्स होते.
बरं. हां.
मेन्स देऊन आलो.
हं, हं,
त्याच्यामागे हेतू एवढाच की काय की समजा IPSच्या जर्नीमध्ये एक 3-4 वर्ष झाली आणि त्यावेळी वाटायला नको रिग्रेट की अरे यार की एनर्जी होती, कॉन्फिडन्स होता की करू शकलो असतो, बरं झालं असतं.
हं. अरे आपण हां, केलं होतं. हां, प्रयत्न केला असता बरं झालं असतं. हां.
ते रिग्रेट नको फक्त याच्यासाठीच
नाही बरोबर. हां.
बरोबर आहे. नाही.
की बाकी होईल नाही होईल माहीत नाही.
तो भाग नंतरचा.
नाही होणार तर साहेब तुमची एवढी
नाही बरोबर आहे की. पण एक मनात तसं राहायला नको.
हां, प्रयत्न तर करू शकतो.
बरोबर आहे. ओके.
आणि छान आहे साहेब, तुम्ही एवढी अतिशय चांगली जिद्द आहे तुमची आणि
तुमचे मॉकची पण इंटरव्ह्यू का हे बघितले मी.
हां हां
मॉक ह्याला दिले होते ना, तर ते हां, तर ते पण बघितले.
हां, मग प्रॅक्टिस मग दिले होते. हां,
छान वाटले ते. मग चांगलं आहे. खरं.
प्रयत्न करायचा. शेवटी काय विद्यार्थ्याचं एकच काय की प्रयत्न करू शकतोय,
हो, हो. हां.
प्रयत्न करू शकतो.
Yes, yes, yes.
नाही बरोबर.
कारण रिझल्टसोबत असोसिएट होऊ लागलो की रिझल्ट समजा आला नाही तर खूप जास्त त्रास होतो.
हां. बरोबर आहे.
नाही बरोबर, बरोबर.
नक्कीच, नक्की.
नाही.
रिझल्टसोबत जास्त असोसिएट न राहता प्रयत्न करत राहणे.
बरोबर.
नाही आणि कसं आहे, पदवीला असणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांना आता तुम्ही बघा, तुम्ही IPS असून सुद्धा आजही तुम्ही शेतामध्ये काम करताय.
हां, नाही हे खरंच आदर्श आहे.
अजूनही तुमचं जे कष्टाची प्रवृत्ती आहे ही प्रत्येक विद्यार्थ्यांनी त्याचा फॉलोअप घेतलं ना फार चांगलं होऊन जाईल.
हो. हां, ती हो, हो, हो.
हो ना.
ह्या मागचा एकच हेतू काय आहे की अशा गोष्टी आपल्याला जमिनीवर राहायला प्रयत्न करतात.
अतिशय चांगले.
Yes, yes, yes.
हो ना, हो ना, हो ना.
नक्की. नाही आम्हाला आश्चर्य वाटलं, की अजूनही तुम्ही भात कापण्याला गेला
बरोबर आहे.
नाही, ते आहे थोडंसं, त्यामुळे काय हरकत नाही.
खरंच. <laughs> नाही.
आणि काय काय की ते एक जुनी म्हण आहे, आमचा आजा वगैरे म्हणायचं, शेतातलं म्हणजे आपल्या घरचं धान्य पुरवठा येते, बाहेरनं विकत आणलेलं पुरवठा येत नाही.
हां, हां. हं. बरोबर. नाही, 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 नाही. बरोबर. मग तुमचं शिक्षण कुठं झालं सर?
माझं 10वीपर्यंत गावातच झालं, हायस्कूलपर्यंत.
गाव. हां.
यम
मी प्राथमिक शाळेला येतो, तुम्ही कॉर्नरला आल्या इथं वरच्या बाजूला आहे आमची प्राथमिक शाळा, पहिली ते सातवी.
हां, बरोबर. हां, येस. हां.
गावातच हायस्कूल आहे 10वीपर्यंत.
हं. हां.
आणि मग 11-12 इथं मुरगुडला शिवराज ज्युनियर कॉलेजला झालं.
शिवराज. हां. ओके. हां.
मग तिथून मग CET through COEPला ॲडमिशन झालं 2016 ते 2020
COP. हां, हां. बरोबर.
पुण्याला.
Yes, yes.
पुण्याला.
मग कोरोना संपत आला त्यावेळी तुमचं झालं होतं.
बर
शेवटचा एक महिना गेला कोरोनात आमचा.
बरं, बरं.
बर बर, व्हेरी गुड. हां, मग तिथून तुम्ही परत मग दिल्लीला अभ्यासात.
हां, हां.
तिथून मग एक 9-10 महिने पोस्टमनसाठी जॉब केला मग गंगापुरात.
हां.
बर बर.
हां, मग एप्रिल 2021ला दिल्ली गाठली.
हं.
अरे वा, व्हेरी गुड.
हं, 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 हं. बरं. हां, त्या व्हिडिओमध्ये आहे बघितलं आम्ही सगळं.
हां हां, काय की ॲटलिस्ट आपण त्यांनी दिलेली मदत तर परत करू शकत नाही, पण
कोणी कोणी मदत केली ते सगळं छानपैकी मांडले तुम्ही. हो, हो.
करू शकतो,
ॲटलिस्ट कृतज्ञता तर व्यक्त करू शकतो.
येस, येस. नक्की, नक्की.
व्यक्त करू शकतो, बरोबर.
कारण त्यांना अजून असं उत्साह येईल की बाबा माझ्यासारख्या अजून एक 5-10 पोरांना परत मदत करावी.
बरोबर आहे. बरं, बरं. Yes, yes.
मदत करावी. नाही बरोबर.
हां,
नक्की.
मग तुम्ही साहेब मग दिल्लीला तुम्हाला अभ्यासाचं कोणी असं वाटलं असं काय?
की माझी आता कॉलेज COEPला कशी थोडीशी परंपरा आहे प्रशासकीय अधिकाऱ्यांची.
हं. बरं, बरं. हां.
मग ते लेक्चर वगैरे सिलेक्शन झाल्यानंतर स्पीचेस वगैरे असतात, त्यामध्ये तर कळतं की दिल्लीचे क्लासेस वगैरे चांगले आहेत.
हं, हं. हं.
चांगलं आहे. बरं
त्यावेळेचा एक नंतरचा ग्रह काय की माणूस आयुष्यामध्ये पैसा उभा करू शकतोय,
हं.
बर बर बर
पण वेळ गेली की काय
एकदा वेळ गेली की संपलं.
बर.
बरोबर आहे.
हे महत्त्वाचं आहे साहेब, आयुष्यातली वेळ फार महत्त्वाची.
की म्हणजे की एक काय आहे की आता मी म्हणायला काय हरकत नाही, ते क्लासेस लावणे किंवा UPSC करणं हा एक प्रकारचा जुगार आहे,
हं. हं.
बरोबर.
बरोबर.
पण तो चांगल्या गोष्टीचा जुगार आहे, कारण त्याच्यामुळं तुमची पर्सनॅलिटी घडते.
येस, येस. चांगला. वाईट काही तर नक्कीच होत नाही.
वाईट म्हणजे काय,
नक्की, नक्की. बरोबर आहे.
ते नाही बरोबर आहे.
हां
अभ्यासामधून एक व्यक्तिमत्व चांगलं घडतं.
हां.
हो, बरोबर आहे.
बरोबर. हो ना.
येस.
सो मग तेच एक विचार ठेवून आणि काय की क्लास लावण्यासाठी मला एक व्यक्तीने, ते शहा म्हणून होते, त्यांनी मला मदत केली होती.
हं, हं. बरं. हां.
हो, तुम्ही ते यूट्यूबलाही सांगितलं त्यामध्ये.
हां,
हं.
हो ना.
मग ते होतं सगळं, कारण पैशाची अडचण निघून गेली होती आणि आपल्याला फक्त तिथे जाऊन अभ्यास करायचा होता.
बरं बरं हां. बरं, आमची एक विनंती आहे बघा, तुम्हाला जर वेळ असेल तर जर शक्य असेल तर विद्यार्थ्यांना आमच्याकडचे, मी जिथे गुहागरला आहे, अशी ग्रामीण भागातलीच मुलं आहेत. जर कधी वेळ मिळाला समजा तर एक मोटिवेशनल म्हणून, स्पर्धा परीक्षा म्हणून नव्हे, तर वेळ मिळाला तर बघा, विनंती आहे.
आहे, प्रयत्न करूयात.
वाटलं तर आम्ही काहीतरी इथं गाडी जाण्याने तुमची व्यवस्था करतो.
हं.
तर बघा, एक वेळ मिळाला आणि बेस्टच आहे, म्हणजे तुम्हाला कोकण फिरताल, बीच फिरताल आणि मासे खाऊ घालू आम्ही तुम्हाला छानपैकी.
समजा आम्ही फिरायला वगैरे आलो तिकडे, <laughs> मग त्यावेळी <laughs>
तर बघा, हां,
मग त्यावेळी दोन्ही पण गोष्टी होतील, मग आम्ही प्रयत्न करू.
नाही, नोव्हेंबर महिन्यात सर, आपण त्यांना सांग, नोव्हेंबर महिन्यामध्ये साहेब तुम्ही आलंच पाहिजे.
नोव्हेंबर किंवा डिसेंबरमध्ये कधी पण.